ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. पुंडलिक रायाला सर्वात महत्त्वाचं जे स्थान आहे ते त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त केलं असं मानलं जातं. ते स्थान आहे संतांचं. आणखीन पुंडलिक रायाच्या बाबतीमध्ये वर्णन करताना तर सगळ्या संतांनी असं म्हटलंय की मुकुटमणी पुंडलिक, सगळ्या संतांचा तो नायक आहे, त्या सगळ्या संतांमध्ये अत्यंत श्रेष्ठ असा तो संत आहे असं त्याचं वर्णन सगळ्या संतांनी केलेलं आहे. तो संत आहे हे संतत्व त्याच्याकडनं कसं त्याच्याकडे कसं आलं आणि तो संत झाला याचा पुरावा काय, या बाबतीमध्ये आपल्याला काही चिंतन करायचं आहे. पुंडलिक रायाची गोष्ट सांगताना मी तुम्हाला सांगितलं होतं की कुकुट मुनीच्या आश्रमामध्ये पुंडलिक राय ज्यावेळेला गेले त्यावेळेला तीन नद्या त्या ठिकाणी आल्या. आणखीन कुकुट त्या अत्यंत कुरूप झालेल्या होत्या. कुकुट ऋषींच्या दर्शनाने त्या पवित्र झाल्या. ज्या अपवित्र नद्या असतात त्यासुद्धा संतांच्या दर्शनाने पवित्र होतात असा एक दाखला दिला जातो. आता हे जे सांगितलेलं आहे की नद्या संतांच्या दर्शनाने किंवा संतांच्या स्पर्शाने पवित्र होतात असं संतत्व असतं. म्हणजे प्रत्यक्षामध्ये न नद्या लोकांना पवित्र करतात, पापी लोकांना पवित्र करतात आणि त्या नद्यांना पवित्र कोण करतो तर संत करतात. हे कसं काय? या पाठीमागे एक फार सुंदर कथा आपल्या पुराणामध्ये आलेली आहे. ती कशी कशी आहे तर इक्ष्वाकू वंशामध्ये सगर नावाचा एक अत्यंत श्रेष्ठ असा राजा होऊन गेला. ह्या सगर राजाला दोन पत्नी होत्या. एका पत्नीला एक मुलगा झाला, त्याचं नाव खूप विचित्र आहे, त्याचं नाव आहे असमज, त्याचं नाव आहे असमंजस. आणखीन दुसरी जी पत्नी आहे तिला साठ हजार पुत्र झाले असं म्हटलं. आता ही साठ हजार ही संख्येकडे लक्ष देऊ नका. साठ हजार म्हणजे काय, अनेक पुत्र तिला झाले असं आपण म्हणू शकतो. हा जो असमंजस जो मुलगा आहे त्याचं काही राजाशी पटलं नाही. आणखीन तो आपल्या भावंडांना खूप त्रास देत होता, म्हणून अयोध्येतल्या आपल्या राज्यातून त्याला त्यांनी राजाने बाहेर पाठवून दिलं. आणखीन तू इतर ठिकाणी राहा असं त्याला सांगितलं. आता हे जे इतर पुत्र होते ते राजाची सेवा करत झाली राहिले. काही काळानंतर सगराला असं वाटलं की आपण अश्वमेध यज्ञ करावा, आपल्या जे आपलं जे राज्य असेल त्याचा विस्तार करावा, म्हणून त्याने अश्वमेधाचा घोडा सोडला आणि त्याच्या पाठीमागे हे जे त्याचे पुत्र आहे ते संरक्षणासाठी जायला लागले. आता राजाचा जर अश्वमेध यज्ञ पूर्ण झाला तर ह्या पुण्यवान रा-, राजा पुण्यवान होईल, आणखीन त्यामुळे आपल्या स्थानाला धोका निर्माण होईल असं इंद्राला वाटलं. आणि इंद्राने काय करावं, तर इंद्राने राजाचा जो हा घोडा होता तो पळवला आणि अश्वमेधाचा जो घोडा आहे तो घोडा त्याने कपिल मुनींच्या आश्रमामध्ये नेऊन बांधला. आता हे जी मु-, मुलं आहेत राजाची ते शोधत आहेत आणि शोध घेता येता तर घोडा कुठे गेला म्हणून ते शोधायला लागले. आणि शोध घेता घेता त्यांना तो घोडा जो आहे तो कपिल मुनीच्या आश्रमामध्ये बांधलेला दिसला. त्यांना असं वाटलं की कपिल मुनीने हा घोडा पळून नेलेला आहे आणि म्हणून त्यांनी कपिल मुनींबरोबर भांडण केलं. कपिल मुनींना ते शिवाशाप द्यायला लागले. त्यावेळेला कपिल मुनी अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी शाप दिला. आणखीन हे सगळेच्या सगळे अनेक जे पुत्र होते राजाचे ते भस्मसात झाले. ते भस्मसात झाले. इकडं राजा वाट पाहतोय, घोडाही नाही आणि गेलेले राजपुत्रही नाहीत. खूप त्याने शोध घे मग त्यांनी शोध घेण्यासाठी लोक पाठवले. खूप शोध घेतला तरी कोणी सापडलं नाही. पुन्हा शोध घ्यायला पाठवले तरी कोणी सापडलं नाही. मग त्याने आपला जो पहिला मुलगा होता असमंजस, त्याचा मुलगा जो अंशुमन नावाचा आहे त्याला बोलवलं. आणखीन त्या अंशुमनाला असं सांगितलं की तुझे काका जे आहेत ते कुठे गेलेत मला सापडत नाही, तू जाऊन त्यांचा शोध घे. म्हणून अंशुमन ते शोधायला बाहेर पडला. तो शोध घेत घेत याला कपिल मुनीच्या आश्रमापाशी गेला. त्यावेळेला त्याला तिथं कळलं की कपिल मुनीच्या ठे त्याला घडलेली घटना कळली. म्हणून तो त्या आश्रमामध्ये गेला. आणखीन त्याने पाहिलं तर आपले सगळेच्या सगळे जे काका आहेत ते भस्म होऊन गेलेले आहेत. मग त्यांना कसे पुन्हा शुद्धीवरती कसे आणणार, त्यांना त्यांचं जे आहे तर त्यांचं तर्पण तरी केलं पाहिजे मृत पावलेल्या व्यक्तींचं. आणि मृत पावलेल्या व्यक्तींचं तर्पण करण्यासाठी आजूबाजूला त्यांनी पाणी बघितलं तर पाणीही त्याला मिळेना. तो अत्यंत वृक्ष असा त्या प्रदेश आजूबाजूला त्याला दिसत होता. खूप उष्मा आहे, आजूबाजूला पूर्ण वृक्ष प्रदेश आहे असं तो बघायला लागला. तिथं त्याला पाणी मिळेना म्हणून तो परत आला. आणखीन तो त्याने सगराला सांगित त्यांनी घडलेली सगळी हकीकत सगराला सांगितली. सगराला काय करावं सुचेना. सगरानंतर अंशुमन राजा झाला, त्यालाही ते पुढे काय करावं कळेना. परंतु त्याच्या पलीकडे त्याचा अंशुमनाचा मुलगा आहे दिलीप. त्या दिलीपालाही हे कळेना की कसे काही आपले जे पूर्वज आहेत त्यांचा उद्धार करायचा, तर त्यालाही कळेना. शेवटी ह्या दिलीपाचा जो मुलगा आहे भगीरथ, त्या भगीरथाला असं त्यांनी ठरवलं की आपले जे पूर्वज आहेत त्यांचा उद्धार व्हायला पाहिजे, आणखीन आपला हा जो भाग आहे तो जो वृक्ष बनत चालला आहे तो सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे. मग करायचं काय? आणि म्हणून त्याने खूप तपश्चर्या केली. तपश्चर्या केली आणखीन त्याला त्यावेळेला असं कळलं की जर हा प्रदेश सु-, सुजलाम सुफलाम करायचा असेल तर एकच पर्याय आहे की स्वर्गामध्ये असलेली गंगा तुला इकडे आणावी लागेल. म्हणून त्याने ब्रह्मदेवाची आराधना केली. खूप तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव म्हणाले की मी गंगेला सांगेन की तू त्या ठिकाणी जा, खाली पृथ्वीवरती जा.
त्यावेळेला गंगेला ज्यावेळेला त्या सांगण्यात आलं की तू त्या पृथ्वीवरती जा, त्याला गंगा म्हणाले की मी तुझ्याबरोबर पृथ्वीवर यायला तयार आहे, पण माझ्या दोन अटी आहेत. पहिली अट अशी आहे की माझा जो प्रवाह आहे, ज्या वेळेला मी अवतीर्ण होईन त्यावेळेला माझा प्रवाहाचा जो प्रपात आहे मी अत्यंत वेगाने खाली येऊ येऊ येणार आणि त्यामुळे मी जर खाली या वेगाने आले तर पृथ्वी चिरून प-, पलीकडे जाईल. माझा हा प्रवाह जो आहे तो कोण सहन करणार, त्याला कोण बांध घालणार, त्याला कोण थांबवणार? तर त्यावेळेला त्यांनी शिवप्रभूंची आराधना केली आणि भगीरथाने शिवप्रभूंना प्रसन्न करून घेतलं. सदाशिवाने असं म्हटलं की ठीक आहे, गंगेला मी माझ्या जटेमध्ये तिला उतरायला सांग आणि मी माझ्या जटेमध्ये तिचा प्रवाह रोखून ठेवेन. आणि म्हणून शंकरालाच एक नाव गंगाधर असं झालं. आता एक प्रश्न सुटला की तो प्रवाह, गंगेचा प्रवाह त्या ठिकाणी त्यांनी अडून ठेवला. आणखीन त्यामुळे त्या प्रवाहाचा जी गती आहे ती थांबली. शिवाने गंगा आपल्या मस्तकी धारण केली. परंतु आता पुढे गंगेचा प्रवाह वाहायला तर पाहिजे, आणि गंगेचा जर प्रवाह वाहायचा असेल तर गंगा खाली आली पाहिजे. म्हणून त्यांनी पुन्हा गंगेची आराधना केली. ती म्हणाली, माझी दुसरी अट तू ऐकली नाहीस. माझी दुसरी जी जो प्रश्न आहे तो जास्त गहन आहे. तो गहन का आहे? कारण मी ज्याला खाली येईन त्यावेळेला माझ्यामध्ये, माझ्या प्रवाहामध्ये, माझ्या पाण्यामध्ये अनेक पापी लोक स्नान करतील आपल्या पापापासून मुक्ती घेण्यासाठी. आणि ज्यावेळेला हे पापी लोक माझ्या प्रवाहामध्ये स्नान करतील त्यावेळेला माझं जल आहे ते अपवित्र होईल. मग मी काय करू? माझं जल कसं काय अप-, मी अपवित्र होऊ देणार? त्यावेळेला भगीरथाने जे सांगितलंय ते महत्त्वाचं आहे. भगीरथ असाच म्हणाला की गंगामाई, काही काळजी करू नकोस. ज्याप्रमाणे तुझ्या पात्रामध्ये अपवित्र आणि पापी लोक स्नान करतील त्याचप्रमाणे पुण्यात्मा असलेले संत सुद्धा तुझ्या प्रवाहामध्ये स्नान करतील. आणि ज्या वेळेला ह्या संतांचा स्पर्श तुला होईल त्यावेळेला तुझं पाप जे आहे ते नष्ट होईल, तू पवित्र होईल होशील. आणखीन ह्या सगळ्या ज्याला सग-, कारण सगळ्यांना पवित्र करण्याचं सामर्थ्य ह्या संतांच्या सहवासामध्ये आहे, संतांच्या स्पर्शामध्ये आहे, असं भगीरथाने तिला सांगितलं. गंगेला ते मान्य झालं आणि गंगा मग सात प्रवाहामध्ये सात वेगवेगळ्या दिशांनी ती खाली अवतीर्ण झाली. अशा प्रकारची कथा सांगितली जाते. आता ह्या कथेचा, ही जी पौराणिक कथा आहे, ह्या कथेचा अर्थ काय होतो? अर्थ त्याचा असा होऊ शकतो की जो सगर राजा होता त्या, त्या तो ज्या ठिकाणी राज्य करत होता त्या भागामध्ये बराच काळ दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर लोकांना पाणी कुठनं मिळणार म्हणून तो प्रयत्न करायला लागला. त्याने शोध घेतला परंतु त्याला पाणी मिळालं नाही. तो बिचारा खंगून खंगून गेला. त्यानंतर त्याच्या मुलानेही खूप प्रयत्न केले परंतु त्याला पाणी कुठनं मिळणार हे कळलं नाही. म्हणजे त्यानंतर अंशुमनाने प्रयत्न केले, दिलीपाने प्रयत्न केले, परंतु त्यांनाही पाणी काही आणता आलं नाही. ज्या वेळेला त्या ठिकाणी भगीरथ आला. त्यावेळेला भगीरथाला हे कळलं की या ठिकाणी जर आपण नदी आणली, गंगेचा प्रवाह या ठिकाणी आणला तर आपला हा सगळा जो भाग आहे त्याचा प्राण्याचा प्रश्न सुटेल. आणि म्हणून हा आता प्रवाह कुठनं आणणार, गंगा तर हिमालयात राहते, म्हणून त्याने हिमालयामध्ये शोध घेतला. तर या बाबतीमध्ये कोणाचं मार्गदर्शन मिळू मला मिळू शकेल, तर भगवान शिवाचं म्हणजे शंकराचं मार्गदर्शन मिळू शकेल. आणि शंकराने त्याला असं सांगितलं की गंगा एकाच प्रवाहाने येऊ शकणार नाही, म्हणून तिला हळू जर आणायचं असेल तर तिचे सात प्रवाह करून, म्हणजे सात वेगवेगळे प्रकारचे प्रवाह करून सात मार्गाने तिथं तिला इथं आणावं लागेल. आणि ते जे ज्ञान आहे ते भगवान शिवाने त्याला दिलं. आणि मग त्याने गंगेला सात प्रवाह करून आजही सात प्रवाहाने गंगा येते आणि हरिद्वारमध्ये ते सात प्रवाह एकत्र होतात. म्हणून वेगवेगळ्या प्रवाहाने त्या गंगेला इथं आणावं असं त्याने ज्ञान दिलं शिवाने. आणखीन त्या पद्धतीने भगीरथाने ते प्रवाह एकत्र करून आणले. हे प्रचंड काम भगीरथाने केले, अत्यंत कष्टाने केलं, वर्षानुवर्ष त्याला त्या करण्यासाठी लागले आणि इथली भूमी त्यामुळे सुजलाम सुफलाम झाली. हे जे प्रयत्न आहेत ते त्याने अत्यंत कष्टाने प्रयत्न केले. म्हणून आपल्याकडे ज्याला लोक एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी खूप प्रयत्न करतात तेव्हा त्या प्रयत्नाला भगीरथ प्रयत्न असं म्हणतात. आणि गंगेचं एक नाव सुद्धा त्यामुळेच भगीरथी असंही झालेलं आहे. ही अशा प्रकारची ही जी गंगेची कथा आहे की नद्यासुद्धा संतांच्या स्पर्शाने पवित्र होतात. हेच वर्णन प्रत्यक्ष पुंडलिकरायांच्या बाबतीमध्ये नामदेवरायांनी एका ठिकाणी केलेलं आहे. नामदेवरायांनी एका अभंगामध्ये असं सांगितलंय की प्रत्यक्ष शंभू शिवशंकर हे पंढरीचं महात्म्य आपल्या शिष्यांना वर्णन करतायत, त्याच्या पुत्राला आणखीन सगळ्यांना सांगताहेत, सगळ्या ऋषींना सांगतायत. आणि त्याच्यामध्ये ते म्हणतात, शंकर सांगे ऋषी जवळी सर्व तीर्थे माध्यान्ह काळी येते पुंडलिकाचे जवळी करती स्नान वंदिती चरण. प्रत्यक्षामध्ये सगळी तीर्थ माध्यान्ह काळी पुंडलिकाजवळ येतात, स्नान करतात आणि पुंडलिकाचं दर्शन घेतात आणि पवित्र होतात. अशा प्रकारे त्या सगळ्या तीर्थांना पवित्र करण्याचं सामर्थ्य हे पुंडलिक रायामध्ये आलं, म्हणजे संतत्व त्याला प्राप्त झालं असं आपण म्हणू शकू. ही जी कथा आहे याला जोडून प्रत्यक्ष एक प्रसंग आपल्या आणखीन एक प्रसंग नामदेवराय वर्णन करतात. आपल्याला माहीत आहे की नामदेवराय यांनी जी कामं केले त्याच्यामधले एक त्यांचं प्रसिद्ध काम असं की नामदेवराय हे मराठी भाषेतले पहिले प्रवास वर्णनकार आहेत. म्हणजे त्यांनी पहिलं प्रवास वर्णन लिहिलं, त्याला तीर्थावळीचं अभंग असं म्हणतात. नामदेवराय आणि ज्ञानेश्वर माऊली इतर संतांबरोबर संपूर्ण तीर्थांचा त्यांनी प्रवास केला आणि हे तीर्थाटन केलं, त्याला तीर्थावळी म्हणतात. आता लोक तीर्थाटन का करतात, तर पवित्र होण्यासाठी लोक तीर्थाटन करतात. प्रत्यक्षात तीर्थांना जाऊ नका असं आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलीने एका ठिकाणी स्पष्ट म्हटलंय की तुम्ही तीर्थांना जाण्याची काही आवश्यकता नाही.
तुम्ही यमनियम न करावे, तुम्ही यमनियम करू नयेत, तीर्थाला कुठे जाऊ नयेत, असं प्रत्यक्षामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय. मग हे संत तरी तीर्थासाठी तीर्थाला का जातात? आणि हे संत तर तीर्थाला जाण्याची आवश्यकता काय? कारण जे पापी लोक असतील त्यांना आपली पापं धुण्यासाठी तीर्थाला जावं लागत असेल, परंतु संतांना तीर्थाला जाण्याची काही आवश्यकता नाही. म्हणून मग तीर्थाला ते का गेले असतील? तर भिंगारकरांनी जे ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र लिहिले त्याच्यामध्ये एक प्रसंग असा लिहिला की ज्ञानेश्वर माऊलींना स्वप्नामध्ये येऊन सगळ्या नद्या, गंगा आणखीन ही जी पवित्र नद्या आहेत ते सांगायला लागल्यात की बरीच दिवस झाले आमच्यामध्ये कोण संत स्नानासाठी आले नाहीत, त्यामुळे तुम्ही आमच्याकडे या आणि आम्हाला पवित्र करा. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी हा तीर्थाटनाचा हा जो एकूण उपद्व्याप आहे तो सगळा केला आणि आपल्याबरोबर सगळ्या संतांना घेऊन ते तीर्थाटनाला गेले. आणि संतांना घेऊन ज्ञानेश्वर माऊली तीर्थाटन करतायत त्यावेळेचा एक सुंदर अभंगामध्ये नामदेवराय वर्णन करतात. नामदेवराय काय वर्णन करतात बघा. नामदेवराय असं वर्णन करतात की ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ. ज्या वेळेला काशीच्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली गेलेले आहेत त्यावेळेला प्रत्यक्ष विश्वनाथ शिवशंभो शंकर हे ज्ञानेश्वर माऊलींचा हात धरतायत. ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ असे बोलत चालत दोघे आले गंगेत. ते गप्पा मारत मारत गंगेच्या प्रवाहामध्ये आले. गंगेच्या प्रवाहामध्ये ते आल्याबरोबर पुढे काय झालं तर ज्ञानोबाचे पायी मिठी घाली गंगाबाई. ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाला गंगामाईने मिठी घातली. आणि मग नामदेवराय गंगाबाईला सांगतात, नामा म्हणे सोडाबाई ज्ञानदेव सर्वांठाई. गंगामाते गंगाबाई ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाची मिठी सोड, कारण ज्ञानेश्वर माऊली तर सर्वांच्या ठिकाणी आहेत. अशा प्रकारे ते संत आहेत. म्हणजे तीर्थांपेक्षाही संत श्रेष्ठ आहेत. तुकाराम महाराजांनी एका अभंगात फार सुंदर म्हटलंय की तीर्थांपेक्षा संत का श्रेष्ठ आहेत? कारण तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थामध्ये धोंडा पाणी आहे, परंतु देव जर रोकडा कुठे असेल तर तो सज्जनामध्ये म्हणजे संतांमध्ये आहे. आणि संतांचं सामर्थ्य कसं आहे तर पाप ताप दैन्य जाये उठाउठी झाली या भेटी हरिदासांची. पुढे तुकाराम महाराज असं म्हणतात, ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी तपे तीर्थे जगी दाने आणि व्रती. तप तीर्थ दान व्रतांच्या मध्ये सुद्धा जे सामर्थ्य नाही ते सगळं पाप ताप दैन्य ताबडतोब काढून टाकण्याचं सामर्थ्य हे संतांच्या ठाई आहे. अशा प्रकारचं सामर्थ्य संतांना प्राप्त होतं. असं सामर्थ्य आमच्या पुंडलिकरायाला प्राप्त झालं आणि सगळ्या संतांना प्राप्त झालं. त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळून देत अशी त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.